नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करू नका. किती योजना तोट्यात आहेत, लाडकी बहीण तोट्यात आहे. तुम्हाला सांगतो मी, वयोवृद्ध लोकांना पेन्शन देतात ते, झुणका भाकर योजना, हे एवढ्या मुलींचे शिक्षण योजना, शिवभोजन योजना, ST मोफत प्रवास, सिलेंडर दिवाळी भेट, वैद्यकीय सहाय्य, ह्या सगळ्या लॉस आहे ना तुम्ही. मग ह्याच्यातून तुम्हाला जे एवढे पैसे मिळत असतील तर तुम्हाला या योजनांना वापरायला मिळतील ना. त्या योजना तुम्ही चालू ठेवल्या नाही आणि ज्याच्यापासून तुम्हाला इन्कम आहे त्या तुम्ही बंद करताय. ही काय तोट्यात आहे का लॉटरी?
महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजनेसह विविध योजना या तोट्यात चालल्या असल्या तरी महाराष्ट्र राज्य लॉटरीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून त्या सुरू ठेवणं सरकारला सोयीस्कर पडत आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद करण्याचा घाट सरकार का घालत आहे, असा सवाल महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेनं केलाय. याबाबत राज्यातील लॉटरी विक्रेत्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. 55 वर्षाचा इतिहास असलेली महाराष्ट्र राज्य लॉटरी सरकारी बाबू बंद करण्याच्या तयारीत आहेत. काही दिवसांपूर्वी लॉटरी छपाई बंद केली आहे. आता पूर्ण व्यवसाय बंद करण्यासाठी मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर होणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आल्यानं आम्ही प्रसारमाध्यमांतून सरकारला आंदोलनाचा इशारा देत आहोत, असं महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेचे अध्यक्ष विलास सातार्डेकर यांनी यावेळी सांगितलंय.
त्या लोकांनी जी एक हे बैठक घेतली शासनाने, त्याच्यामध्ये त्यांनी ह्या बंदीबद्दल 1 एप्रिलनंतर हे म्हणजे त्यांनी ठराव पास केलेला आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि आम्ही सांगतो की त्यांनी पुढच्या तिकिटी छापायला दिले नाहीत, त्यांनी पूर्णपणे लॉटरी बंद करायची आहे त्यांना, कारण ते म्हणतात आमचा इन्कम नाही. आता हे इन्कम नाही तर काय, आत्ता 200, 150, 200 करोड मिळत आहेत. एक वर्षानंतर आम्ही सांगितलं तुम्हाला 700 करोड देतो आम्ही. फक्त आमचं एकच आहे की आम्हाला बरोबर घेऊन तिकीटचे ते रूल रेग्युलेशन बनवा, की लोक उन्हातान्हात बसतायत, त्यांना काही ते महापालिका काय म्हणत नाही, त्रास देते, पोलीस त्रास देतात, तर ते कसे लॉटरी विकणार? आणि हा जो व्यवसाय आहे हा फुटपाथवर होणारा व्यवसाय आहे. फुटपाथवरचे लोक आता रेल्वेने सांगितलं 150 मीटरपर्यंत बसायचं नाही. 150 मीटरमध्ये एवढे लॉटरी विक्रेते बाहेर गेले की त्या प्रश्नच नाही, एवढे लॉटरी विक्रेते बाहेर गेलेत. आणि तुम्ही ह्या गोष्टी बघतच नाही. ज्याचा इन्कम तुम्हाला एवढं इन्कम गेलं, 3,500 कोटी केरळा गव्हर्नमेंटला मिळत आहेत. पण आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही तुम्हाला सांगतो तुम्ही ऑनलाईन चालू करा. का नाही ऑनलाईन चालू कर? GST 28% भरून आम्ही ऑनलाईन पण चालू करायला तयार आहेत. कोणही 2 नंबरचा धंदा करायला कोण वेगळा नाही आहे. जे कोण आता पत्रकार म्हणतात की कुठेतरी चालू आहे की ऑनलाईन, की भोगस ऑनलाईन चांगले आहे. आम्ही काही कोण कशाला चालवेल? तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरतच नाही. इतर राज्य ऑनलाईन चालू करतात, काही करतात, तर तुम्ही का नाही करत?
तुम्ही चालू करा ना, तुम्हाला काय नाही पैसा मिळणार. अधिकृत स्वतःची लॉटरी बंद झालं ना, बंद ही लॉटरी झाली महाराष्ट्र लॉटरी. आम्हाला इतर गोष्ट काही म्हणायची नाही. आपल्या शासनाची 55 वर्ष लॉटरीची परंपरा आहे. बरेच लोक करोडपती झाले आहेत, लखोपती झाले आहेत, कोणतीही तक्रार नाही आहे, कुठलीही याच्यावर केस नाही आपल्या लॉटरीवर. बाकी राज्यांच्या आहेत, पण आपल्या राज्य इतकं हे आहे ना की बऱ्याच सरकारने, पंजाब म्हणा मिझोराम ह्या सरकारने आपला गौरव केला आहे. आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो त्या राज्यामध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यात मस्त लॉटरी म्हणजे तुमची. कधी या लॉटरीवर केस झालेली नाही, कुठे गडबड बिडबड रिझल्ट बिझल्टमध्ये सगळं काही नाही, पारदर्शकता आहे. तुम्ही कधी जाऊन त्या ऑफिसमध्ये ओपन. बाकीचे राज्य काय करतात, आधी तुम्ही त्यांना कळवायला लागते काय की रिझल्ट हे म्हणजे तुम्हाला ड्रॉला बसायचं असेल तर तुम्ही अगोदर अर्ज द्या. पण आपलं एकमेव राज्य असं आहे, कधी तुम्ही जाऊन बघू शकता तो ड्रॉ. हो, अजितदादा आता आम्हाला बैठक देत आहेत, त्या बैठकीत ते सर्व डिक्लेअर करतील. तत्पूर्वी तुम्ही आमचे पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे, तुम्ही त्यांना तसे प्रश्न विचारून त्यांना विचारा की तुम्ही का बंद करता, कारण काय. आम्ही 700 करोड देतो, आज जो 150 करोड मिळाला ते 700 करोड देतो. तुमचं काय मनात आहे ते सांगा, पण हे काहीतरी आम्हाला डाऊट येतोय, हे कोणतं तरी षडयंत्र आहे.
याबाबत राज्यातील लॉटरी विक्रेत्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी सोमवारी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटनेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या परिषदेत संघटनेचे संस्थापक विलास सातार्डेकर, चंद्रकांत मोरे, स्नेहलकुमार शहा, सुमित सातार्डेकर, विनोद गाडेकर, राजेश बोरकर, आत्माराम नाटेकर, मनीष खेतान, गुरुनाथ तिरपणकर आदी पदाधिकारी आणि अंध अपंग लॉटरी विक्रेते उपस्थित होते. मुंबईत सध्या 700 ते 800 अंध अपंग विक्रेत्यांचा उदरनिर्वाहाचं साधन बनलेल्या महाराष्ट्र राज्य लॉटरीवर बंदीची गदा आल्यास त्यांचे काय होणार असा सवाल या अंध लॉटरी विक्रेत्यांना पडला आहे.
कमीत कमी 800 ते 900 लोक आहेत जे लॉटरी विकतात आणि
नहीं बोलना चाहिए.
भाई आप हमारे नेता है.
रेल्वे स्टेशनमध्ये त्यांचे धंदे चालतात, ते विकतात आणि
बोलो है और बाकी कुछ
नहीं, बस खाली टैगलाइन बोल देना.
त्याच्यावरती त्यांचं सर्व चालतं. आणि महाराष्ट्र सरकार आता हे बंद करू पाहतं. म्हणजे
बोला ना
बोला ना, बोला ना.
आज आम्ही वयस्कर लोक आणि अपंग लोक हे सगळे बेरोजगार झाल्यानंतर आम्ही खाणार काय आणि करणार काय?
ये इनको नहीं, मीटिंग में बोलना है. तुम्ही बोला ना, तुम्ही बोला,
आमच्यासाठी कुठल्या योजना नाही. आम्हाला मोदी साहेब बोलतात की तुम्ही बिझनेस करा, तुम्हाला उद्योग करा, आणि करायला मिळत नाही आम्हाला.
या इकडे बोला ना.
रेल्वे स्टेशनमध्ये गेलं तर RPF वाल्यांनी बाहेर जा, नगरपालिकेमध्ये गेलं त्यांनी बोलायचं रेल्वेमध्ये जा. जर व्यवसाय व्यवस्थित करायला जर दिला तर माझ्यासारखा 200 तिकीट एक दिवसाला विकतो.
परराज्यातील लॉटरी मोठ्या प्रमाणात जाहिराती करून आपला खप वाढवित आहेत. सरकारने जर महाराष्ट्र राज्य लॉटरीची योग्य प्रकारे जाहिरात केली तर हा व्यवसाय बंद करण्याची गरज पडणार नाही. मात्र महाराष्ट्र शासन याकडे का दुर्लक्ष करत आहे, असा सवाल याप्रसंगी स्नेहल कुमार शहा यांनी करत महाराष्ट्र राज्य लॉटरीला सुगीचे दिवस आणण्याकरिता शासनाने लॉटरी विक्रेत्यांना विश्वासात घ्यावे असे म्हटले आहे.
मैं पिछले 3 दशक से लॉटरी उद्योग से जुड़ा हुआ हूँ. लॉटरी महाराष्ट्र राज्य ने महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद नहीं करनी चाहिए, ये हमारी प्रमुख भूमिका है. और हम सब विक्रेता मिलके हमारी कुछ मांगे हैं जो सरकार ने सुननी चाहिए, समझनी चाहिए, हमारे साथ तालमेल बिठाना चाहिए. जैसे अन्य राज्यों की लॉटरी प्रमोटर के माध्यम से बहुत काफ़ी अच्छा रिजल्ट लाती है, वैसे महाराष्ट्र राज्य लॉटरी भी ला सकती है. उसके लिए हमारे कुछ सुझाव है, वो उन्हें मानने चाहिए. हम भी नंबर 1 पूरे देश की लॉटरी, जैसे लॉटरी उसको महाराष्ट्र को नंबर 1 लॉटरी हम देश की बनाएंगे, ऐसा हमने सबने संकल्प लिया है.
विशेषतः परराज्यातील लॉटरीवर अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र 55 वर्षाची गौरवशाली विश्वसनीय लॉटरी अशी ओळख झालेल्या महाराष्ट्र राज्य लॉटरीनं शेकडो जणांना लखपती तर कित्येकांना करोडपती केलं असल्याचं याप्रसंगी सुमित सातार्डेकर यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र राज्य लॉटरी सध्या त्यांचे 4च ड्रॉ सुरू आहेत, पण ती अत्यंत पारदर्शक लॉटरी आहे. तुम्ही आजही जर तुम्ही गेलात वाशीच्या कार्यालयात, कोणत्याही पूर्व परवानगीशिवाय तुम्ही लॉटरीचा लाईव्ह ड्रॉ बघू शकता की किती पारदर्शक पद्धतीने पंचांच्या उपस्थितीत ती लॉटरीचे ड्रॉ तिथे काढले जातात. अत्यंत पारदर्शक लॉटरी आहे. शेकडो लोकांना आतापर्यंत लखपती बनवलेलं आहे आणि करोडपती सुद्धा बनवलेले आहे. फक्त गेल्या 5 वर्षाचा आकडा तुम्हाला सांगतोय. 55 वर्ष लॉटरी सुरू आहे आणि अशीच अविरतपणे पुढे सुरू राहावी.
परराज्यात लॉटरी व्यवसाय करोडो रुपयांचा महसूल देत असताना महाराष्ट्रात लॉटरी व्यवसाय बंद पाडण्याचे कट कारस्थान का रचले जात आहे, यामागे सरकारचा काय डाव आहे, असा सवाल चंद्रकांत मोरे यांनी करतानाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आम्ही भेट घेणार असल्याचं म्हटलं आहे.
मगाशी बोललो तुम्हाला, ज्या ज्या देशात भाजपचं सरकार येते केंद्रात राज्यात, त्यांचा अजेंडा त्या लॉटरी बंद करणे एकमेव. महाराष्ट्रात राज्य लॉटरी प्रॉफिटमध्येच आहे, चांगल्या प्रकारे महसूल मिळतो आहे, गेल्या 55 वर्षाचा इतिहास आहे तिला, आणि अशी ही लॉटरी बंद करण्याचं कोणताच कारण आम्हाला तरी दिसत नाही. मग अशी ही लॉटरी बंद करण्याचं कुटील कारस्थान त्यांनी जे बसवलेले आहेत अप्पर सचिव, मी परत परत सांगेन, ओमप्रकाश गुप्ता यांना काय दिसत नाहीये? 4 कोटी 5 कोटी आज कोरोनामुळे महसूल तो खाली आला होता, आता परत तो उच्च स्तरावर नेऊ आम्ही आमच्या मेहनतीने, पण तुम्ही ती लॉटरी बंद करू नका.
महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद होऊ नये याकरिता महाराष्ट्र राज्य लॉटरी विक्रेता संघटना आपला लढा कायम ठेवणार असून त्याचे नेतृत्व आपण करणार असल्याचं विलास सातार्डेकर यांनी सांगतानाच सरकारनं महाराष्ट्र राज्य लॉटरी बंद केल्यास आपण थेट मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करणार असल्याचा इशारा सरकारला दिला आहे.
आमच्याकडे जेवढे हजारो महाराष्ट्रातले लोक आहेत ना, ते सगळे यायला तयार आहेत. आंदोलन फक्त आम्ही त्याचं नेतृत्व मी करणार, जर कोण करत नसेल तर ते नेतृत्व त्याचं मी करणार. मी स्वतः ही जर लॉटरी बंद झाली तर मी स्वतः मंत्रालयातून उडी मारून आत्महत्या करणार.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.